ज्या गोष्टी आम्हाला माहिती नाही त्या तुमच्याकडून माहिती पडते.
कमीत कमी 7 वाजेपर्यंत बोल, दांडा झाला पाहिजे.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा.
वडे बघितले का तुम्ही? वडे बघितले वडे? अरे आहे ना कटके. अरे बोल.
त्याला मस्का मारायला लागतो तिच्या आईला.
बोल, बोल, बोल. बोल, नंदू आहे, नंदू आहे ना.
आजच्या तुमच्या प्रेमाखातीर आज सगळेजण बघितला, सकाळपासून आम्ही उत्साह बघतोय सगळा व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ वगैरे, आणि खरोखर तुम्ही नशीबवान आहात की एरोस्पेस मधून तुम्ही रिटायर होत आहात, याचा खूप आम्हाला आनंद आहे.
प्रॉफिटेबल प्लांट आहे.
मी विनोद नायकांना विनंती करतो की त्यांना फेटा हे करा, या पुढे.
ए, दोघे जण बसा रे.
फोटो घे रे.
फोटो काढला का तू?
ए नंदू, जरा हात लाव परत. हात लाव जरा.
फुल ऍक्शन आहे त्याच्यात सारखे. बरं, आता तू इथून तिकडे गेलायस आणि आम्ही इकडेच आहे, तर आता पहिले तू
नाही, बोललो त्यांना.
उभं राहा मुळे.
हा.
ठीक आहे, उभं राहा.
ए, फोटो, फोटो.
जाधव घ्या.
थांब, थांब, थांब.
जाधव नाराज आहे, नाराज.
अरे थांब ना, त्याला नाही करू दे. नाराज झाले तो.
नारळ शेवटी द्या त्याला.
हा.
नारळ शेवटी.
चला, नाईकची आणि बंड्याची पार्टी लागू झाली.
अरे नारळ आणि हे द्या. नारळ आणि
थांबा ना म्हणू शकतो.
मी जात नाही, तुम्ही का?
हे करा, नुसतं बॉक्स दाखवू नका, ते खोला.
हे बुके दे बुके.
लावा लवकर, हात लावा लवकर, चला.
हा पण नशिबाला उठला तो.
24 कॅरेट सारखा माणूस आहे तो, 24 कॅरेट. ते काढ ना. नाही, नाही, पिशवी काढ ना.
पिशवी काढा, पिशवी काढा.
हा.
म्हणतात ना दोस्तीच्या दुनियातील राजा माणूस, तसं आमचे मुळे सगळ्यात शेवटी आले पार्ट 2 मध्ये, आमच्या नंतर पण आले, परमनंट झाले, पण सगळ्यात हायस्किल म्हणून ओळखले जाणारे पूर्ण प्लांट लेवलमध्ये हे आमचे सुनील मुळे, सगळ्यांना घेऊन चालणारे. जे जे पण आहे आज एवढं म्हणजे आमचे टर्निंगचे माणसं सोडूनच तरी जास्त इकडे इतर का जोडले गेले, कारण त्यांचा स्वभाव असं समजू नाही घडे घडे रिपेअर करून वगैरे दिले असेल तर काय. पार्टी पार्टी ऑर्गनाईज केली, पण ते मनातूनच एकदम त्यांना मैत्री म्हणजे काय असतं त्यांच्याकडून ऍक्च्युअल सगळ्यांनी शिकलं पाहिजे.
मित्र, सगळ्यांचा लाडका मित्र आणि सगळ्यांवर प्रेम करणारा मित्र, त्यामुळे आज ही गर्दी जमा झालेली आहे. आता सेकंड शिफ्ट ऍक्च्युली आपली खऱ्या अर्थाने चांगली घालवली ती. आता हे बिर्याणी महोत्सव,
आता घर बाहेर यायला लागलं.
हे जे महोत्सव निघाले, हे वहिनी
पण नाही ना, काही लोकांना टेन्शन पण यायचं.
टुरिंग परिवारातर्फे, सगळ्यांतर्फे, माझ्यातर्फे त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
ते वडे घेऊन ये.
आई जबरदस्त ऍक्टिंग.
तुला पण आवडेल.
आपल्या लाईफमध्ये बघितलं, चांगली मैत्री ते म्हणतात ना, ते त्यांनी ठेवलं ते खरंच घेण्यासारखं आहे. बऱ्याच गोष्टी घेण्यासारखं म्हणजे जर घड्याळ वगैरे असेल, प्रत्येक कुठलीही गोष्ट असेल ना की ते मनापासून करायचे. काय ह्या माणसाला आहे ना, ह्या माणसाकडनं बरंच काय घेण्यासारखं, पण असं वाटतं ना की गेलं पाहिजे प्रत्येकाला, त्याशिवाय म्हणतात ना मजा नाही. मित्रमंडळी पाहिजे आणि प्रेम असं राहायला पाहिजे. पुढे.
किती वर्षात? 20 वर्ष झालं ना तुला? 20 वर्षापूर्वी म्हणजे त्याला दुर्बुद्धी सुचली, फादर इंग्लंडची नोकरी सोडली.
5 वर्ष.
पण आपल्याला चांगला मित्र भेटला, चांगला मित्र आणि बाप माणूस कामामध्ये बाप माणूस म्हणजे सगळं यांनी सांगितलं झालं. आणि आता कसं
सगळ्याच फील्डमध्ये बाप माणूस.
आता मला सुचत नाही ऍक्च्युली. पण बोलला की आठवण ते येणार कसं इतकी गर्दी आहे ना ही ऍक्च्युली ह्या माणसामुळेच आहे ऍक्च्युली. आणि याच्यापेक्षा पण झाली असती गर्दी, बरेच लोक आली असती, पण हरकत नाही.
समजलं नाही.
हा, बरं. कारण का हा 16 नंबरला गेला म्हणून जर 7 नंबर मी असलं तर आज 7 नंबरची सेकंड शिफ्ट बंद असती आणि फर्स्ट शिफ्ट पण कदाचित बंदच झाली असती.
राणे, हे सगळं मुळे हे सगळं तुमच्यामुळे.
आणि आता यांचं उर्वरित आयुष्य तर सुखाचं समृद्धीचं तर जाणारच आहे, कारण अशा व्यक्तीचं आयुष्य सुखाचंच जाणार आहे. एवढीच बोलतो आणि माझं भाषण संपवतो.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. सुनील मुळे ज्या पहिल्या दिवशी आले त्या पहिलं इंटरॅक्शन माझ्याशी झालं, पण त्याच्या आधीच एकाने मला पूर्वकल्पना दिली, BV Patil. अरे आपला माणूस येणार आहे, सांभाळून घे. तुला मला ते डिपार्टमेंट दोघा तिघांनी त्याने सांगितलं, आपले सावंत होते जुने, तर ठीक आहे ठीक आहे. मग नेगी साहेब माझे हे सर्व कटकेला पण माहिती असेल, नेगी साहेब आले माझ्याकडे की सब टूल बिल तयार रखना, एक ट्रायल के लिए आ रहा है. मग आले, खोपडे कुठे खोपडे कुठे शोधत, तर मी मुंबईला गेलो. पण आपलं काय सवय असते, नाव काय आणि गाव काय, तर मालवणी संपला विषय. बरोबर ना?
नाही, पण तू तेव्हा का बोलला, चमचा बोलला ना.
नाही, माहिती होतं, ते माहिती होतं, बोलतो सगळे पहिले सगळ्यांना.
सेकंड झालं की टेन्शन वाढायचं, आता बिर्याणीला पैसे काढायचे, ते पण बुधवारी आणि शुक्रवारी. मी शक्यतो बिर्याणी नाही जातो, बाकी गोष्टीला असायचो, मिसळ पाव असेल काय असेल तर असायचो. दुसरी गोष्ट म्हणजे कोरोनामध्ये मला वाटतं जेव्हा प्रवास नव्हता होत रेल्वेने वगैरे, तेव्हा मुळे मला एकदा भेटले होते. मला टेन्शन मुळेला कसं गाडीवरून आणायचं आणि ह्यांना टेन्शन की मी गाडी कशी चालवणार, कारण की ह्यांचा वेळ जास्त. आणि मला हे मला बोलत होते की सामान चालव म्हणून, तशी जी गाडी आणली आणि आम्ही कामात होतो, त्याच्यानंतर मुळे माझ्या गाडीवर कधी बसले नाही. असो, आता मी काय बोलतो, मला असं म्हणणं आहे की आता आपल्यामधला शेवटचा RETIREMENT होणारा माणूस रुपेश गोविंद गावडे त्याची सांगता करेल. मुळेंना उर्वरित आयुष्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि निरोगी शुभेच्छा देतो.
अजून त्यांच्या बऱ्याच हॉबी आहेत, मग तुम्हाला वेळ देतात की नाही?
आता उद्या
तर
भांडण.
अजून ते पुढे आहे. तर त्यांना आता उद्यापासून ते काय अलाराम नसेल तुमचा, काय नसेल, तुम्ही छान निवांत सगळं आयुष्यात ज्या काय तुमच्या इच्छा पूर्ण राहिल्या असतील अपूर्ण, त्या पूर्ण करा, एकमेकाला वेळ द्या. आणि जे काय तुमचं पण भांडण करायचं राहिलं असेल तर उद्यापासून तुम्हाला.
दोघांना वेळच नव्हता कामावर गेले.
आता वेळ आहे.
कामावर आहे ना. हे मी एकटाच घरी
म्हणून ऑनलाईन भांडण करावं लागेल.
तर आमच्या सर्वांच्या त्या भावना सगळ्यांच्या आहेत, जे आले नाहीत बरेचसे आहेत, अरविंद वगैरे बऱ्याच सरांनी आमच्याकडे सगळ्यांनी निरोप दिले की आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांनी द्या, की तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांच्याकडून शुभेच्छा आहे. तुमचं इथून पुढचं असंच आयुष्य आनंद. ज्या गोष्टी आम्हाला माहिती नाही त्या तुमच्याकडून माहिती पडते.
कमीत कमी 7 वाजेपर्यंत बोल, दांडा झाला पाहिजे.
तीन जण आहे.
तुला आहे का?
सर्वांचे मी आभार मानतो, कारण इतक्या सर्वजण इतके जण आले. मला वाटतं फक्त 10 जण, 10, 10, 10-15 जण येतील.
सॉरी, माझं चुकलं.
मी तुला कालपासून फोन करतोय, किती येणार?
मी 15 बोलले, 6 जण निघाय कोणते.
इतके जण म्हणजे प्रेमा खातर आला तुम्ही. म्हणजे जे 18 वर्ष मी जिथे तुमच्यावर सहवास म्हणजे तुमच्यावर राहिलो आणि तितकं तुम्ही मला तितकं प्रेम दिलं, तर मी पण तितकं गेलं. आणि ह्या सर्वांचं हे मला सर्व मुलाचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल मी आभारी आहे सर्वांचा. बस. आणि असं त्या पुढे ते नाही बोलला काय?
आरोग्यदायी जीवन लाभू देत यापुढे.
उद्देश काय की मित्र कसा असावा तर तुझ्या पप्पा, म्हणजे सगळ्यांचं उदाहरण तुझ्या पप्पांचं. उद्देश एवढाच आहे की म्हणतात ना नशिबाने मित्र मिळतात, तर आमच्या प्लांट सेवनचं आमचं नशीबच होतं की मुळेंसारखे आम्हाला सगळ्यांना मित्र लाभला. त्यामुळे सगळे अजून पण आम्ही कसे म्हणतात त्याच्यात हा आमच्या एकमेकाला पटत नाही, पण सगळे आम्ही एकत्र आवडत होते का की मुळेंसाठी, म्हणजे तुझ्या पप्पांसाठी. हा तसे असेल याचं माझे पटत नाही, पण मुळे आहेत तर सगळ्यांनी गेलंच पाहिजे. आणि कसं आहे की दुसरी शिप बदली असल्यामुळे कमी लोक आले, तर आमच्याच प्लांटमध्ये असते तर थोडंसं अजून 2 घरं घ्यावी लागली.
खाली मंडप
आता ते बेसिक सांगितलं तुझे पप्पा कसे आहेत, आता तुम्ही घरच्या विषयी सांगा तुझे पप्पा कसे आहेत.
तू भाषण भाषण करून टाक.
हे दोन शब्द होते.
हा, बोलायचं.
ठीक आहे, मी सांगते.
हा,
माझं नाव यशस्वी सुनील मुळे आणि मी यांची छोटी मुलगी.
एक मिनिट, ही पहिली.
3 मिनिटं.
नाही, एक.
एक मिनिट.
भांडण असं आहे.
बोलू दे, बोलू दे, त्यांना बोलू दे.
तू आता झालं.
तू बोल ना, छोटी मुलगी आहे म्हणजे तुला सांगायचं.
माझं नाव आदिती सुनील मुळे. मला माझे पप्पा खूप आवडतात. मी लहानपणापासून पप्पांबरोबरच राहते. मी माझ्या मम्मीकडे जास्त गेली नाही, पप्पांकडे जास्त.
तू पण आता आईकडे ना?
मी दोघांच्या साईडवर, मी दोघांच्या साईडवर. असं काही नाही, असं काही नाही.
चला, आमच्याकडून तुम्ही दहावी.
अ कॉमन मॅनचं आयुष्य हे घड्याळाच्या काट्यावर चाललेले असते. सकाळी कामावर जा, संध्याकाळी घरी येणे, यातच त्याचे आयुष्य सरत असते. आणि आपण कधी रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहतो हे त्याला समजत नाही. पण आज आमच्याकडे दोन रिटायरमेंट झाली, ती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवावी हीच इच्छा होती, म्हणून तुमच्यासमोर.
संप्या.
हे बाहेरून पण काढू दे कोणातरी. काढते काढू दे ना. खूप घाई आहे तुम्हाला, तुम्हाला थांबा जरा, सगळ्यांनी येऊ दे जरा.
ते सगळे लाईनीत आहे.
हा राहील, चला मग या बरं.
या. अरे बापरे, फुगे बिगे. चला, फुगे वगैरे. मला नाही माहिती.
चला
टोपी उतरवली.
चला आता आणा. हो राणे, चला आता आणा.
ए बाबा, आता समाज
हा, थांबा, थांबा, थांबा.
हे ओव्हर टाइम आहे, अर्धा तास झाला.
अरे बोला बोला, काहीतरी बोला, असं ना काय शांत काय काय कोण बघणार आहे? बोला.
हो राणे, बोला बोला बोला. अरे
दोघे मिळून.
हा, बोला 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 हो, बोला हो.
मित्र सर्वांचे लाडके मित्र आहेत, त्यांनी पार्टी दिली, त्यामुळे बरंच बोलणं तिकडे झालेलंच आहे. मुळे आणि ते जवळजवळ दोघेही सारखेच आहेत, स्वभाव सारखा आहे आणि मेन म्हणजे एनर्जेटिक होते. तिथे एक विषय पॉईंट
पार्टी दिली म्हणून काय चांगलं बोलावं असं काय नाही.
एनर्जेटिक बोलायचे मुळे. एनर्जी म्हणजे क्रिकेट खेळण्यासाठी कॉलनीतून म्हणजे माटुंग्याहून कॉलनीमध्ये यायचे, एवढे एनर्जेटिक होते हे.
आणि घरातनं बाहेर पडत नाही.
एवढी एनर्जेटिक आहे ते पार्टी मध्ये ते कॉलनीतून बाहेर जातात. ते उर्वरित आयुष्य त्यांचं निरोगी जावं, त्यांची इच्छा काय असेल ती पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अजून काय पार्ट्या करायच्या बाकी असतील, पार्ट्या काय द्यायच्या बाकी असतील, ते इच्छा पूर्ण करू शकतात ते.
आणि आताच सांगा काय काय देणार.
चला अजून कोण नेक्स्ट नेक्स्ट?
राणे, राणे.
राणे, बोल.
तिकडून आहे, तिकडून आहे.
नाही, नाईक म्हणजे कसं जी म्हणून आला ऍक्च्युली, तर जीचं कल्चर कसं आयुष माले आणि आपले 7 नंबर वाले म्हणजे माहिती आहे काय ते. पण यांच्यामुळे 7 नंबर वाले बरेच शिकले, म्हणजे आम्ही पण शिकलो पार्ट्या करायला आणि मजा करायला.
बरोबर बरोबर.
त्यांचे काय, आणि हा असा माणूस आहे की कुठला लोभ नाही आला, म्हणजे असं आहे की बाबा ड्रीम इलेव्हन म्हणा किंवा शेअर मार्केट म्हणा किंवा रमी म्हणा, म्हणजे कुठल्या ह्याच्यात त्याच्याकडे कुठलीच ऍप नाही. त्याला बोलतो मी जबरदस्ती त्याच्याकडून डीमॅट अकाउंट काढून घेतलं. म्हणजे असं म्हणजे तो असा एकदम शांत म्हणून आणि पैशाच्या मागे अजिबात धावला नाही, पण पैसा त्याला आपोआप मिळाला आणि त्याच्या पुढे पण मिळेल. पण मी एवढंच सांगतो की त्याचं पुढचं आयुष्य हे असंच चांगलंच जाईल, आयुष्यमध्ये जाईल, बस. धन्यवाद.
आज आपण सगळे आमचे लाडके पप्पा च्या RETIREMENT साठी आपण जमलेलो आहे. आधी तर आपण भेटलो, सगळ्यांनी सगळं बोललेलं आहे. फक्त मी नाईक बद्दल एवढंच सांगेन की समाधानी माणूस, एवढंच नाईक बद्दल आम्ही बोलू शकतो. आणि नाईकने आम्हाला भरपूर मदत केली आहे, भरपूर हे केलं आहे. 6:30ला फोन आला की समजून जायचं.
समान होईपर्यंत.
10:30ला फोन केला आला की समजून जायचं,
समाधान चालू,
मार्केटला खरेदी करायला जायचं आहे.
समाधान चालू.
पण नाईक रिटायर झाल्यामुळे ना म्हणजे दोन माणसं खुश आहेत. दोन माणसं, एक माझी बायको, एक त्याची बायको.
त्यांना इकडे बोलायला पाहिजे होतं, दोन भाषा दोन शब्द बोलायला. ठीक आहे. आणि पुढचं तुमचं आयुष्य भरभराटी जाऊ, आरोग्य तुमचं तर आरोग्य आहेच नाही ना कसली गोळी काय, व्यवस्थित असंच राहो ही सदिच्छा.
गोळीचे पैसे ते सगळे गोळीचे पैसे.
हे जर वार व्यवस्थित पाळले
हे ते गोळी नाही खाते, लिक्विड हे घेतात, औषध पितात.
नाही, आपल्याला कुठली पार्टी नको, काय बीजेपी नको, काँग्रेस नको, तीनच पार्ट्या पाहिजे, बुधवार, शुक्रवार, एक रविवार.
हे जर व्यवस्थित फॉलो केलं तर कुठली गोळी चालू होणार नाही.
नाही, पण सर्व त्याला त्या माणसाला कंट्रोल खूप चांगला आहे.
दुसऱ्या तीन पार्ट्या नाही, बंड्या आणि जादू.
आणि त्या शॉलीबरोबर श्रीफळ पण द्या, नारळ पण द्या त्यांना. मी रिक्वेस्ट करेन, दरेकर पुढे या, दरेकर.
मी लग्नात असावं लागेल.
ये, ये, ये.
या या.
दोघा तिघांना चिरड काय काय दिवाळी पहिले दे.
अजित, आता अजित साक्षीदार तुम्ही या 2024 आणि 2025 चे, तर तुम्ही लोकांना सांगितलं.
मध्ये मध्ये काढताय तो.
सचिन.
हा मध्ये काढावं लागेल तुला. ते पण काढतोय ना तो. हा काढतोय, मी व्हिडिओ काढतोय.
कसे कसे कसे?
तुम्ही सगळे एवढ्या संख्येने आले, मला खूप खर्च झाला माझा. त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार, विशेषतः सचिन,
वामन.
संजय, वामन, राणे, हे
मोरे.
दुसरा हा.
हे माझे चार पिलर आणि तुम्ही सगळे आहात. बाकी माझ्याबद्दल बोला, आता मी माझ्याबद्दल बोलतो की ऍक्च्युली माझा थोबडाच असा आहे की कोण बघून माझ्याकडे येत नाही.
हे सगळे पारंबे.
पण त्याचा बऱ्याच वेळा मला फायदा पण होतो.
हा, बरं.
कोण येत नाही, लांब राहतात ते बरं आहे.
टेन्शन येतं.
पण एकदा जवळ आला की मी माझं बोलणं असं आहे की मग बोलतो, मी चांगला बोलतो. बाकी आता 7 नंबरला आल्यावर की मला कसं सुरुवातीला थोडं यायचंच नव्हतं. मी कसा आहे हे समजणं ते पण प्रत्येकाला नाही जमत की नुसतं असं गोड गोड बोललंय आणि असं झालं नाही. मी खर्च केला तो भाग वेगळा. सगळ्यांचे आभार, त्याबद्दल तुम्ही आलात एवढ्या संख्येने. ही अशी अपेक्षा नव्हती मला. तुम्ही सगळे बघत होते यार, कारण मी इथे आता कोणाला दिसत नाही, मी एकटं घरात किंवा तिथे असतो. रस्त्याने चालताना कोणाला रात्रीच्या अंधारात जातो आणि अंधारात येतो.
आपण माणूस विचारात पडला.
त्यामुळे तुम्ही सगळे या संख्येने आलात, चांगला माझ्या हे केला सत्कार, आभार त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
भारत माता की. त्यांना पण मारवा. ए photo photo please, photo photo please, photo please.
photo photo photo
एक दोन दोन.
हा, मग तेच ना, 150.
होय, मला 150 ना.
दोन बाकी.
एक क्वार्टर गाडी बरोबर असते तर मी चढ यावं.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
गोसावी आलाय काय? गोसावी आलाय? गोसावी आलाय का? या दोघांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम सोहळा हा व्यवस्थित पार पडला. आता आपणा सर्वांना आतुरता आहे ती या दोघांच्या पार्टीची. तर चला तर भेटू आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पार्टीमध्ये.